छत्रपती शिवाजी महाराज एक राजा जो रयतेसाठी जगला, एक योद्धा जो अन्यायाविरुद्ध लढला, एक नेता जो लोकहितासाठी झटला, एक असामान्य माणूस ज्याने गुलामी नाकारून स्वराज्याला जन्म दिला. होय, मी बोलते स्वराज्य निर्माता छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल. आज आपण येथे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, पराक्रमी योद्धा आणि लोककल्याणकारी राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या पवित्र प्रसंगी एकत्र आलो आहोत. हा फक्त एक साधा उत्सव नाही, तर हा दिवस आहे आपल्या संस्कृतीचा अभिमान, इतिहासाचा सन्मान आणि स्वाभिमानाच्या ज्योतीला उजाळा देणारा दिवस. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी पुण्याजवळील शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांचे वडील शहाजीराजे भोसले आदिलशाही दरबारातील एक पराक्रमी सरदार होते, तर आई जिजाबाई या धार्मिक, स्वाभिमानी आणि कणखर स्वभावाच्या होत्या. बालपणापासूनच शिवरायांवर जिजाबाईंनी रामायण, महाभारत आणि मराठ्यांच्या शौर्यकथांचे संस्कार केले. आईच्या गोष्टींनी व शिक्षक दादोजी कोंडदेव यांच्या शिक्षणाने त्यांच्यात पराक्रम आणि नेतृत्वगुण निर्माण झाले. त्या काळात भारतावर मुघल, आदिलशाही आणि निजामशाही यांचे राज्य होते. हिंदू राजे महाराजे या परकीय सत्ता आणि स्वकीयांच्या फितुरीमुळे गुलामगिरीत जगत.
होते.
पण शिवरायांनी ठरवले की हे राज्य परक्यांचे नसेल, ते आपल्या लोकांसाठी, आपल्या मातृभूमीसाठी असेल. 1645मध्ये फक्त 15 वर्षांचे असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. त्यांनी अनेक किल्ले जिंकले आणि स्वतःचे वेगळे अस्तित्व निर्माण केले. जय भवानी, जय शिवाजी हे केवळ युद्धातील घोषवाक्य नव्हते, तर स्वराज्याच्या ध्येयाची ओळख होती. शिवराय केवळ पराक्रमी योद्धे नव्हते, तर ते महान रणनीतिकार आणि कुशल सेनापती होते. छत्रपती शिवाजी महाराजांचे 6 जून 1674 रोजी रायगडावर भव्य राज्याभिषेक झाला आणि त्यांना छत्रपती ही पदवी देण्यात आली. या सोहळ्यानंतर हिंदवी स्वराज्य अधिकृतरित्या स्थापन झाले. 3 एप्रिल 1680 रोजी रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांचे निधन झाले. आज आपल्याला फक्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची नावे घेतली तरी चालणार नाही, त्यांच्या विचारांवर चालायला हवे.
त्यांचे तत्त्वज्ञान अंगीकारायला हवे. आज आपण त्यांना फक्त शौर्याचा सलाम करू शकतो, परंतु त्याच शौर्याची, धैर्याची आणि संघर्षाची शिकवण आपल्या जीवनात उतरवली पाहिजे. त्यांच्या शिकवणींना अनुसरण करूनच आपण खऱ्या अर्थाने स्वराज्याची, स्वाभिमानाची आणि भारतीयतेच्या मूलतत्वांची महती पेलू शकतो. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.